नमस्कार, welcome to ATLK. निसर्गाच्या आजूबाजूला अनेक सुंदर दृश्य दिसतात, जसे वाहणारे ढग, तारे पडणे. त्यापैकी एक निसर्गचित्र म्हणजे इंद्रधनुष्य. सात रंगांचे सुंदर चित्र. हे सात रंग म्हणजे इंद्रधनुष्य कसे आणि का तयार होते? चला तर मग थोडी माहिती घेऊ आपण. सूर्यप्रकाश पावसाच्या थेंबामधून जातो तेव्हा इंद्रधनुष्य तयार होते. लाल, केशरी, पिवळा, हिरवा, निळा, आकाशी, जांभळा हे सात रंग. इंद्रधनुष्य हा नजरेचा म्हणजे ऑप्टिकल भ्रम आहे, जो अस्तित्वात नाही. इंद्रधनुष्य प्रकाशाच्या अपवर्तन आणि परावर्तनाच्या घटनेने होते. ही एक प्रकाशनीय घटना आहे. जेव्हा सूर्यप्रकाश पावसाच्या थेंबातून जातो व जवळजवळ 42 डिग्री कोनातून आपल्यापर्यंत येतो तेव्हा इंद्रधनुष्य तयार होते. इंद्रधनुष्य पूर्ण गोलाकारसुद्धा असतात. पृथ्वीचा आकार गोल असल्यामुळे आपण अर्धगोल इंद्रधनुष्य पाहू शकतो. विमानातून पूर्ण गोल इंद्रधनुष्य दिसते. इंद्रधनुष्य अनेकदा पावसाळ्यात व उन्हाळ्यात दिसते. सहसा इंद्रधनुष्य सकाळी पश्चिमेकडे आणि संध्याकाळी पूर्वेकडे आकाशात दिसते. सूर्यप्रकाशासह हलका पाऊस पडतो तेव्हा हे सात रंग इंद्रधनुष्य दिसते. इंद्रधनुष्य नेहमी सूर्याच्या विरुद्ध आकाशात दिसते. इंद्रधनुष्य दिसला की आनंद होतो, चेहऱ्यावर हसू येते. तर कमेंटमध्ये लिहा, कोणी कोणी हे सुंदर निसर्गाचे चित्र म्हणजे इंद्रधनुष्य पाहिले. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअरसुद्धा करा. धन्यवाद.